नमस्कार मित्रांनो, आज आपण एक विषयावर चर्चा करणार आहोत, जे की समाजामध्ये अशी समजूत आहे की जर सरकारी सेवेतील पती मरण पावल्यानंतर पत्नीला सरकारकडून पेन्शन मिळते, पण जर तिने दुसरं लग्न केलं तर त्या पेन्शनचा हक्क ती गमावते. ही समजूत अनेक ठिकाणी इतकी पक्की आहे की अनेक विधवा स्त्रिया दुसरं लग्न करण्याच्या निर्णयापूर्वी दडपणात असतात. पण खरंच कायदा काय सांगतो आणि दुसरं लग्न केलं तर खरंच पेन्शन मिळतं की रद्द होतं, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. ही सत्य गोष्ट आहे 1983मधली. भारतातील केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजेच CRPFमधील एक जवानाचा कर्तव्य बजावताना मृत्यू होतो. त्याच्या पाश्चात त्याच्या पत्नीला सरकारकडून कुटुंब पेन्शन मंजूर होते. काही वर्षांनी 1989मध्ये त्या महिलेनं दुसरं लग्न केलं. समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही घटना फारच टीकेचा विषय ठरली. बऱ्याच जणींनी किंवा बऱ्याच जणांनी तिला म्हटलं, तू पतीचा मृत्यू होऊन काही वर्षातच दुसरं लग्न केलंस, आता तरी पेन्शन घेणं थांबव. काहींनी तर तिला फसवणूक करणारीही म्हटलं. परंतु या स्त्रीनं समाजाच्या नजरेतून नव्हे तर कायद्याच्या चौकटीतून स्वतःचा विचार केला. 2012मध्ये राजस्थान उच्च न्यायालयाने एक जनहित याचिकेवर निकाल देत आदेश दिला की या महिलेला देण्यात येणारी पेन्शन थांबवावी आणि मागील काही वर्षाचे पेमेंट तिच्याकडून परत घ्यावे, कारण तिचा पती कर्तव्य बजावताना जरी मरण पावला तरी या महिलेने दुसरं लग्न केलं, त्यामुळे तिचा ह्या पेन्शनवर हक्क नाही आहे. यामुळे या महिलेला प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. पण तिने हार मानली नाही आणि तिने थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सखोल चर्चा झाली. या चर्चेत भारत सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या Central Civil Service Pension Rules 1964 मधील रूल क्रमांक 54 हा मुख्य मुद्दा ठरला. हा नियम स्पष्ट सांगतो की जर एखादी स्त्री आपल्या पतीच्या मृत्यूनंतर विधवा राहिली असेल आणि तिचं उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असेल तर ती ऑर्डिनरी फॅमिली पेन्शनसाठी पात्र असते आणि जर ती चाइल्डलेस विडो असेल तर ती दुसरं लग्न केल्यानंतरही पेन्शनची पात्रता गमावत नाही. सुप्रीम कोर्टानं या केसमध्ये सांगितलं, ह्या महिलेनं दुसरं लग्न केल्यामुळे तिचं पेन्शन थांबवणं चुकीचं आहे. जर ती उत्पन्नाच्या मर्यादेत राहते आणि ती चाइल्डलेस विडो आहे तर तिचा कायद्याने हक्क अबाधित राहतो.
त्यामुळे न्यायालयाने याचिकाकर्त्या महिलेला न्याय दिला आणि 2016मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला की पेन्शन सुरू करावी, मागील थकबाकीही द्यावी आणि भविष्यातही पेन्शन नियमित चालू ठेवावे, जरी तिने दुसरं लग्न केलं असेल तरीही. आपण अनेकदा विसरतो की कायदे केवळ सरकारसाठी नसतात, ते सामान्य माणसाच्या हक्कासाठी, संरक्षणासाठी ही असतात. रूल नंबर 54मध्ये पेन्शनच्या दोन प्रकाराचा उल्लेख आहे. एक म्हणजे स्पेशल फॅमिली पेन्शन, जो युद्धात किंवा ड्युटीवर मृत्यू झाल्यास मिळते, आणि दुसरा म्हणजे ऑर्डिनरी फॅमिली पेन्शन, जो इतर कोणत्याही कारणामुळे मृत्यू झाल्यास दिला जातो. Childless widow या संज्ञेचा उपयोग हा महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने मोठा आहे. दुसरं लग्न केल्यानंतर अनेकदा महिलांना सरकारी मदत जी मिळते ती थांबते, पण या नियमानुसार ती व्यक्ती तिच्या पहिल्या पतीच्या सेवेबद्दल सन्मानाची पात्र आहे. यामध्ये उत्पन्न मर्यादा ही एक कळीची अट आहे. जर तिचं स्वतःचं मासिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नसेल तर ती पेन्शन घेण्यास पात्र आहे. आणि हो, दुसऱ्या लग्नामध्ये राहून सुद्धा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय एकटाच नाही, तर 2014मध्ये आर्म फोर्स ट्रिब्युनल AFT चेन्नईने सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय दिला होता. त्या प्रकरणात एक जवान शहीद झाला होता. त्याची पत्नी चाइल्डलेस होती. तिनं दुसरं लग्न केलं होतं. AFTने नमूद केलं की फॅमिली पेन्शन ही वेलफेअर स्कीम आहे. ती केवळ वैवाहिक स्थितीवर आधारित नसून सेवेचा सन्मान म्हणून स्त्रीला दिली जाते. याचा अर्थ असा की भारतात कायद्याने ही कल्पना मान्य आहे की एखाद्या शहीदाची पत्नी स्वतःचं आयुष्य जगू शकते आणि त्याचवेळी ती आपल्या पतीच्या सेवेचा सन्मानही स्वीकारू शकते. समाजात आजही अशी समजूत आहे की एखाद्या विधवेनं दुसरं लग्न केलं की तिने पहिल्या नात्याचे सर्व अधिकार गमावले. पण ही समजूत केवळ पारंपरिक आहे, कायदेशीर नाही आहे. या प्रकरणात समाजाने त्या महिलेला दोष दिला, संशय घेतला आणि सार्वजनिकरित्या तिच्या पेन्शनवर प्रश्नचिन्ह उभं केलं. पण कोर्टाने स्पष्ट सांगितलं की तिच्यावर अन्याय झालाय. हे प्रकरण हेही सिद्ध करतं की समाजाने स्त्रीच्या जीवनावर निवड करण्याचा अधिकार गृहीत धरू नये. स्त्रीने दुसरं लग्न केलं म्हणजे ती स्वार्थी किंवा फसवणूक करणारी नसते, ती एक स्वतंत्र निर्णय घेणारी व्यक्ती असते. या घटनेतून अनेक महत्त्वाचे धडे आपल्याला शिकायला मिळतात, जे की पेन्शन म्हणजे कृपा नव्हे तर तो हक्क आहे. दुसरं लग्न केलं म्हणून पेन्शन जाणं म्हणजे कायद्याचा अपमान आहे. कायदा हा महिला सशक्तीकरणाचा प्रमुख आधार आहे. समाजाला नव्या विचारांची गरज आहे. जुने नियम, चुकीच्या समजुती आता मागे ठेवाव्यात. पारदर्शकता, न्याय आणि माणुसकी हे तीन मूल्य अशा प्रकरणात महत्त्वाचे ठरतात.
तर मित्रांनो, आज आपण ज्या समाजात राहतो तिथं विधवा महिलेला सन्मान मिळण्यापेक्षा सहानुभूती मिळते, पण कायद्याने तिला सहानुभूती नको तर तिचा हक्क दिला आहे. जर तुम्ही एखाद्या अशा महिलेला ओळखत असाल जी या प्रकरणात अडकली असेल, हा व्हिडिओ शेअर करा आणि या केस लॉज जर तुम्हाला डिटेल्समध्ये वाचायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या केस लॉज डिटेलमध्ये मी त्याची लिंक्स देत आहे. यूट्यूबवर अशा कायदेशीर आणि समाज प्रबोधनात्मक व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.